नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या शेतीविषयी बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. आपण शेतीविषयी महत्त्वाच्या आजच्या ठळक आणि झटपट बातम्या बघायला सुरुवात करूया. त्यामध्ये पहिली बातमी आहे शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान. शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानात या सत्तेच्या सारीपाटात नुकसानग्रस्तांना काहीच मदत मिळताना दिसत नाही. सरकारसुद्धा अजून स्थापन न झाल्याने शेतकरी आक्रोश करत आहे. दुसरी बातमी आपण बघणार आहोत. राज्यातील मच्छीमार बंधूंना कर्जमाफीची प्रतीक्षा. शासनातर्फे, केंद्र शासनातर्फे अनेक विकास संस्था आहेत ज्या कर्जमाफी करतात, परंतु अजून मच्छीमारांना कर्जमाफी दिलेली दिसत नाही. पुढील बातमी, मुख्यमंत्री आज ठरणार. महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार याची आज शेवटची बैठक ठेवून आज मुख्यमंत्री कोण होणार हे जाहीर केलं जाणार आहे. त्यानंतर पुढील बातमी, सोयाबीनचे गाळप यंदा कमी होणार. काही दिवसांपासून सोयाबीनचे दराविषयी चर्चा असताना देशात यंदा सोयाबीनचं उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा 6% वाढण्याचा अंदाज आहे. उत्पादन यंदा 126 लाख टन होईल. मात्र गेल्या हंगामातील शिल्लक सोयाबीन कमी असल्याने यावेळी दर काय भेटेल याकडे लक्ष लागलेलं आहे. आता पुढील बातमी बघूया. खानदेशात केळीची आवक घटली. केळीच्या आवकेत मागील आठवड्यात आणखी घट झाली आहे. यातच उत्तरेकडील थंडी व अन्य अडचणींमुळे बाजारात फारशी सुधारणा दिसत नाही. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या. अशाच बातम्यांसाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.